शेतकऱ्यांना दिशा दर्शवताना आपले हिंदवी ग्रुप भूजल तज्ज्ञ बबलूभाऊ तरवडे पाटील. पाणी भेटलेलं आहे. पूर्ण शेताचा सर्वे केल्यानंतर बघू शकता आपण, चांगल्या पद्धतीचं पाणी भेटलेलं आहे.
हो का, हे रवा तिथं इथले काढून तिथं.
एक बोर ह्यांचा ऑलरेडी शेतामध्ये होता, एक विहीर होती, एक बोर झऱ्याच्या नळाच्या बाजूला, सोरच्या बाजूला होता. आजूबाजूला सगळं पाषाण आहे.
हो का, हे रवा की मामा.
आणि हिंदवी ग्रुप भूजल तज्ज्ञ बबलू भाऊ तरवडे पाटील हे
तुम तुम्ही हिसाबानं तेवढीच खून करून ठेवा.
बुद्रुकवाडी, तालुका
नाही, त्याच्या बी जरा इकडे इकडे सरकत त्रास आहे.
जिल्हा लातूर येथे पॉईंट काढलेले आहेत. शेतकऱ्याला सर्व माहिती सांगताना बघू शकता आपण, शेतकऱ्याला पाणी लागलेलं आहे.